नमस्कार मित्रांनो, आज आपला प्रवास आहे. आज आपला व्हिडिओ जो आपण बनवतोय हा मंडणगड ते महाडचा व्हिडिओ बनवतोय. ते पण आपल्यावर दिवेश कालपाटील पण आहेत. चला भेटूया आपण रस्त्याने आता पुढे. तर मित्रांनो, आपण आता मंडणगडहून निघालेलो आहोत. आज आपण चाललोय महाडला. आपली थोडी खरेदी आहे. हे आपले हे बघा, हे दिवेश कालपाटील आहेत आपल्याबरोबर. रस्ते आता इकडे पूर्ण चकाचक झालेले आहेत. हे बघा, कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे पूर्ण. काही वर्ष ह्या रस्त्याला खूप त्रास काढला सर्व लोकांनी खड्ड्यांमधून. खड्ड्यात रस्ता की रस्ता खड्ड्यामध्ये काय कळत नव्हतं. <laughs> पण आता जरा लोकांना पार्ट वगैरे ड्रायव्हर लोकांचे खूप हे झालेले आहे. आता जरा रिलॅक्स झाले सगळे. चला भेटूया आपण पुढे आता.
M I D C
हे पहा, इथे हे शेनाळे आलेले आहे, शिरगाव शेनाळे. हा शिरगावचा मैदान आहे आणि इथे एम I D C होणार आहे. हे पहा, इथे हेलिकॉप्टर वगैरे सर्व जे इथेच उतरतात. हा पहा, मैदान आहे पुरा. हा, या साईडला. Okay, M I D C झाल्याच्या नंतर मंडणगडमध्ये पण व्यवसाय वाढणार आहेत सर्वांचे. लवकर होणं गरजेचं आहे. मंडणगडमधून निघाल्याच्या नंतर इथे हा पहिला गाव येतो, शेनाळे गाव. हे पहा, शेनाळे गाव आहे. हे पहा, समोरून लाल परी येत आहे, लाल परी.
मुंबई दाभोळ.
हे पहा, हे शेनाळे गाव आहे आणि इथे कॉलेज पण आहे, इंजिनिअरिंग कॉलेज. तुम्हाला समोर दिसतो. पहा मित्रांनो, इथे पुढे बघू शकता तुम्ही, इथे धरण आहे. हे पहा, हा धरण आहे बघा इकडे. हा पहा, उजाडी धरण नाही,
हम्म.
हा पहा धरण आहे इथे आणि पूर्ण डोंगर आहे वरती.
दोन डोंगरांच्या मध्ये धरण तयार केलेलं आहे.
एक लेक दिसतो.
कोकणाला निसर्गाची मिळालेली ही देणगी आहे. सगळीकडे हिरवेगार निसर्ग, कारण असं चित्र सर्व ठिकाणी बघायला मिळत नाही. हा पहा, इथे धरण आहे. हा पहा, तुंब भरलेला आहे.
जॉईंट
गोष्ट आहे. आणि इकडून हा रस्ता पंधरीला गेलेला आहे पाठून. हा सरळ रस्ता आता आपण चाललोय महाड.
हॅलो.
हे पहा पहा सरळ मार्ग हा गेलेला आहे मुंबईला आणि आपल्याला जायचं इकडे. हा चिंबावे मार्गे महाड रस्ता आहे. मित्रांनो, महापूरवरून आल्याच्या नंतर आता आपण आलेलो आहोत चिंबावे फाटा पुढे येईल. आणि हा पूर्ण बघू शकता परिसर तुम्हाला सर्व मोकळा इकडे आहे. आता पुढे चिंबा फाटा येणार आहे. हा पहा, चिंबावे फाटा इथे आहे. हा बघा, हा पहा म्हशी बघा. हे पहा, आता इकडे कॉन्क्रीटचं काम चालू केलेलं आहे. एक साइड झालेली आहे, दुसरी साइड चालू आहे. हे पहा, काम चालू आहे इकडे. गाडी आहे.
इकडे झाडं वगैरे तोडलेली आहेत. इकडे रस्ता रुंदीकरणाचं काम चालू होणार आहे. हा, महाड शहरामध्ये आपण आता एंट्री केलेली आहे. पहा, ही सावित्री नदी. हा महाडला एंटर आता आपण होणार आहोत. आणि हा बघा ब्रिज आहे आणि नदी आहे दोन्ही साईडला, इकडे पण आणि इकडे पण. हम्म हा चल, इथून पण आहे पण आणि इकडे पण.
मार्केटला.
हम्म हा चल, इथून पण आहे.
मार्केटला.
सरळ जायला लागेल आपल्याला. हे पहा, आता आपण मार्केटमध्ये आलोय आणि हा पूर्ण मार्केट आहे महाडमधला.
आणि गाडी लावायची
सरळ कुठेतरी गाडी लावायला लागेल आधी. इथून.
हे पहा, दिवाळीची सर्व खरेदीला गर्दी झालेली आहे इकडे, बघू शकता तुम्ही. हे पहा, पूर्ण गर्दी आहे इकडे. साड्यांचे मोठे मोठे दुकान आहेत इकडे. हे पहा, फुल गर्दी आहे वाटतं. हे पहा कंदील, पूर्ण मार्केट सजलेलं आहे पूर्ण. गर्दी पण खूप आहे. काय बरे आहेत ना? तब्येत माहिती ठीक ना? चला
हा या.
तर मित्रांनो नमस्कार. आपण आता महाडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे भरतभाई आहेत. भरतभाई नमस्कार, कैसे है?
नमस्कार. बस बढिया एकदम.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
और ये हमारे जुने व्यापारी आहे. मित्रांनो, सुरुवात मी जी बिझनेसला केलेली अगरबत्तीची ते ह्यांच्यापासून केलेली. अठराशे रुपयाची अगरबत्ती ह्यांच्यातून नेलेली आणि तिथून आता रेग्युलर आपण माल नेत आहोत. जवळजवळ दहा बारा वर्ष झाली बिझनेस करतो आपण आणि भरतभाईंचा मोठा सपोर्ट आहे आपल्याला.
आणि आज रठाडेजी खूप वर गेलेले आहेत, एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून आहे.
Thank you, तुमच्यामुळे सर्व झालेलं आहे.
<laughs> नाही नाही, तुमची मेहनत, तुमची मेहनत, तुमची इमानदारी याच्यामुळे सर्व, आमच्यामुळे काय नाही.
सुरुवातीला तुमचा सपोर्ट. Thank you thank you thank you. चला आपण आता माल घेणार आहोत इथे. आणि पहा आजूबाजूचं सर्व मार्केट आहे इथलं. दुकान बघा पूर्ण सजवलेलं आहे माळाने. तर मित्रांनो आपण आता महाडमध्ये आहोत आणि आता आपली खरेदी झालेली आहे. आपण इथून आता निघणार आहोत. हे पहा किती मोठं मार्केट आहे, कारण एवढं मार्केट कुठे मोठं आहे नाही, खूप मोठं मार्केट आहे आणि गर्दी बघा किती आहे. मित्रांनो हे पहा, हे चवदार तळे आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा संघर्ष आणि खूप लढा दिला होता या तळ्यासाठी. हे पहा, महाडमधील हा दुसरा मार्केट आहे बघा. आपण त्या गल्लीमध्ये होतो, आता हा दुसरी गल्ली आहे. महाड शहर हा पूर्ण गर्दीने गजबजलेला आहे. ते एक जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे रत्नागिरी जिल्ह्याची, त्याच्यातली जवळजवळ ऐंशी टक्के लोकसंख्या एका शहरामध्ये आहे आणि महाड हा पूर्ण जिल्हा आहे आणि आजूबाजूला गाव सर्व कनेक्ट आहेत.
पहा, भरत शेठ गोगावले. पहा, सर्व दुकान आहे तिकडे. मित्रांनो, तुम्हाला मी हा मार्केट दाखवतो पूर्ण, किती मोठा आहे ते. हे पहा. तर मित्रांनो, आपली खरेदी झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत. हे पहा, आपण दुकानात पोहोचल्याच्या नंतर आता आपण शहराच्या बाहेर निघतोय. हा वा. <laughs> पहा, इकडे स्कूल आहे, मुलं पहा खेळतात सर्व छोटे मुलं.
रोल त्याच्यात टाकाय.
हे पहा मित्रांनो, आपण आता फटाकड्यांच्या दुकानामध्ये आलेलो आहोत.
तू येतो काय? अरे अजू, ए अजू, तो सोबतचा माणूस आहे.
तर मित्रांनो, आता आपण शॉपमध्ये आलेलो आहोत. सर्व आपण माल आणलेला आहे. अं, तुम्हाला दाखवतो मी काय काय माल आहे ते. हे पहा, हे आपल्याकडे पवनराज नावाची अगरबत्ती आहे दहा रुपये पॅकिंगमध्ये. आणि हे सर्व लूज अगरबत्ती आहे. हे खाली अगरबत्ती आहे पाचवाली. त्याच्यानंतर हे आपल्याकडे धूप कप आहेत. हे जे आपण हे पहा, हे धूप कप आहेत. हे गोल राऊंड जाळल्याच्या नंतर पुन्हा व्यवस्थित धूर आणि सुगंध होतो घरामध्ये.
पिंजर आहे, खडा धूप आहे, नाश्त्याचे प्लेट आहेत, हे ग्लास आहेत. त्याच्यानंतर हे पहा आपल्याकडे चहाचे कप आहेत, पाण्याचे ग्लास आहेत, पत्रावळे आहेत. तर हे सर्व साहित्य आणलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ते बघू शकता, हे आपलं सर्व आरशेम बिंदीचे प्रोडक्ट आहेत. हे पहा, भांड्यांचे साबण, कपड्यांचे साबण आहेत, कोकोनट ऑइल आहे, त्याच्यानंतर शॅम्पू आहेत, गामोचे प्रोडक्ट आहे, लोणचे आहेत. न्यूट्रीचार्ज वुमन आहे हे मित्रांनो. हे नीम साबण आहेत जे एलर्जीसाठी चांगले आहेत खूप. स्पंज आहेत, केविगो रेड पेस्ट आहे ही, मीठ आहे इथे खाली. त्याच्यानंतर हे पेनगो आहे इकडे बघा, सांधेदुखी कमरदुखीची कापूर अगरबत्ती आहे. तर अशा पद्धतीने सर्व प्रोडक्ट आहेत आपल्याकडे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर ह्या व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका मित्रांनो.